नमस्कार, जय महाराष्ट्र. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, मुंबईकर उद्धव ठाकरेंना त्यांची जागा दाखवतील. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. मुंबईसह राज्यातील महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची लगबग सुरू झाली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीची कंबर कसून तयारीला सुरुवात केली आहे. एकीकडे महापालिका निवडणुका महायुतीत लढल्या जाणार असल्याचं म्हटलं जात असलं तरी ठाकरे गटाला मुंबई पालिकेच्या निवडणुकीतून हद्दपार करण्याचा बंग भाजपने बांधलेला पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे ठाकरे गटाचे निम्मे माजी नगरसेवक शिंदे गटात गेले आहेत. यातच आता मुंबईकर उद्धव ठाकरे यांना ते कुठे आहेत ते ते दाखवतील. महाविकास आघाडीच्या मुंबई महापालिका निवडणुकीत 50 जागाही येणार नाहीत, असा मोठा दावा भाजपा नेत्यांनी केला आहे. आमदार आणि मुंबई भाजपाचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी पत्रकारांशी बोलताना उद्धव ठाकरे यांच्यावर बोचरी टीका केली. आपण आता बोलतो आणि त्यांच्यावर समोरच्याशी काय प्रतिक्रिया येऊ शकते याचं भान सुटलेला नेता, बेभान नेता म्हणजे उद्धव ठाकरे आहे. उद्धव ठाकरे गेल्या निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांना म्हणाले होते की, देवेंद्र, एकतर तू राहशील नाहीतर मी राहीन. विधानसभा निवडणुकीत जनतेने दाखवले आहे की भाजपा आणि देवेंद्र कुठे आहेत. उद्धव ठाकरे राहिले, एकतर तू राहशील किंवा मी राहीन, हे उद्धव ठाकरेंचं वाक्य भाजपा कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागले आहे. मुंबईकर या निवडणुकीत दाखवतील उद्धवजी तुम्ही कुठे असाल, असं आशिष शेलार यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की दाखवा, कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.